नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत भरला दोडका. पावसाळ्यामध्ये पचायला हलक्या असलेल्या वेलभाज्या भरपूर प्रमाणामध्ये आणि ताज्या मिळतात. याला कारण म्हणजे पावसाळ्यामध्ये आपली पचन संस्था मंदावते, जड पदार्थ पचायला जरा कठीण जातं, म्हणून निसर्गाने केलेली ही एक तजवीज आहे. आज आपण भरला दोडका करणार आहोत, सोपा, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. भरला दोडका करण्यासाठी ना मी हे साहित्य घेतलेलं आहे. हा मी अर्धा किलो दोडका घेतलाय, ताजा बघून घेतलेला आहे. मीठ, तेल, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, अर्धी वाटी ओलं किसलेलं खोबरं आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, चिंच, जिरं, दोन चमचे शेंगदाण्याचं कूट आहे, आलं लसणाची भरड आहे, हळद, लाल तिखट आणि हे गूळ आहे एक चमचा. प्रथम ना आपण हे चिंच आणि गूळ या थोड्या पाण्यामध्ये भिजवून ठेवूया, म्हणजे त्याचा कोळ आपल्याला काढणं सोपं जाईल. आता आपण हे बाजूला ठेवूया. प्रथम आपण ना दोडक्याच्या शिरा काढून घेऊया आणि मग त्याचे तुकडे करूया, कारण ना शिरा जाड असतात आणि कडक असतात, त्यामुळे आपला दोडका चारट लागण्याचा संभव असतो, म्हणून शिरा आधी काढून घेऊया आपण. दोडक्याच्या आपल्या शिरा सगळ्या काढून झालेल्या आहेत. या शिरा पण पौष्टिक असतात आणि याची चटणी खूप छान लागते. दोडक्याचे आता आपण तुकडे करून घेऊया. मी मध्यम आकाराचे करते आहे हे तुकडे. दोडक्याचे आपले तुकडे करून झालेले आहेत, पण आपण भरला दोडका करणार आहोत, म्हणून आपण जर असाच दोडका ठेवला तर आपण भरणार कसा ना, म्हणून काय करायचं, त्याच्या आतमधला जो बियाचा पार्ट आहे ना ते पण छान असं पौष्टिक आणि मऊ असतात, पण आपल्याला भरायला जागा पाहिजे, म्हणून आपण हा पार्ट काढणार आहे. या ज्या बिया आहेत, मऊ बिया आहेत, त्या काढणार आहेत आणि त्या वाटून पुन्हा आपण आपल्या सारणामध्येच घालणार आहोत, आपण त्या फेकून देणार नाहीये. आपला दोडका अगदी कोवळा आहे, त्यामुळे पटकन चमचा आतमध्ये जातोय आणि बिया बाहेर पडतायत.
दोडक्यातला काढलेल्या बिया आणि तो गर आहे तो आता हाताने जरा चुरून घेऊया. आता ह्याच्यामध्ये एक चमचा कांदा, एक चमचा ओलं खोबरं, एक दोन चमचे घेऊया. शेंगदाण्याचं कूट एक चमचा, जिरं अर्धा चमचा, लाल तिखट ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, मी अर्धा चमचा घेते लाल तिखट. बारीक चिरलेली कोथिंबीर घेते, ती पण एक चमचा साधारण घेते. आणि आपण हे चिंच आणि गूळ पाण्यामध्ये भिजवून ठेवलं होतं ना, ते पाणी आपण घालूया थोडं. मीठ घालूया, छोटा अर्धा चमचा घालते मी मीठ. आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आपले सारण तयार झालेले आहे, म्हणजे आपला भरला दोडका आहे, त्या दोडक्यामध्ये घालण्याचं सारण आपलं तयार आहे. आता तयार केलेलं हे सारण आपण दोडक्यात घालूया. गच्च भरायचं असं सारण दोडक्यामध्ये, म्हणजे दोडका आपला एकदम टेस्टी होतो, चवदार होतो. आपला दोडका भरून झालाय. आता फोडणीची तयारी करूया आपण. फोडणी देण्यासाठी ना मी मध्यम गॅसवरती हे एक पॅन ठेवलेलं आहे. पॅन तापलं की मग आपण त्याच्यावर थोडंसं तेल घालूया. तेल चांगलं पसरून घेऊया, कारण आपल्याला दोडके त्याच्यामध्ये मांडायचे आहेत, म्हणून तेल पसरून घेऊया.
आलं लसणाची भरड घालूया आधी, कडीपत्ता घालूया, अर्धा कांदा घालते मी फोडणीमध्ये. थोडा कांदा आपण सारणामध्ये घातलाय, अर्धा कांदा मी फोडणीमध्ये घालते. पाव चमचा हळद घालते मी आणि थोडं लाल तिखट चवीपुरतं. त्याच वेळेला थोडंसं मी मीठ पण घालते. आपण दोडक्यामध्ये मीठ घातलेलं आहे, पण फोडणीमध्ये थोडंसं कांदा नाही तर आपल्याला अळणी लागेल ना, म्हणून थोडंसं मीठ घालते. गॅस आपण मध्यम आणि स्लो याच्यामध्येच ठेवायचा आहे. आणि आता हा कांदा चॉकलेटी किंवा सोनेरी होण्याची वाट नाही बघायची, लगेचच आपण हे दोडके बसवायला घ्यायचे कांद्यावरती, कारण दोडक्याबरोबर तो कांदा परत शिजणारच आहे. सगळे दोडके आपले बसवून झालेत. आता काय करायचं, थोडं बाजूने पाण्याचा हपका मारायचा आणि वाफेवरती आपण दोडका शिजवून घेणार आहोत. एक तीन चार मिनिटं आपण हे मंद आचेवरती झाकून ठेवणार आहोत आणि शिजवून घेणार आहोत, वाफवून घेणार आहोत दोडका. तीन चार मिनिटे झाली आहेत, त्या दोडके उलटूया. आंबट गोड तिखट असे हे दोडके खूप छान लागतात चवीला.
थोडा पाण्याचा हपका परत मारते, नाहीतर मग आपली फोडणी जळेल. थोडासा मारूया, कारण आपण वाफेवरती शिजवणार आहोत ना, म्हणून. आणि पुन्हा एक तीन चार मिनिटं आपण झाकण देऊन ठेवूया. गॅस माझा स्लो आहे. तीन चार मिनिटं झाली आहे, झाकण काढूया आता. दोडक्यांना छान रंग आलेला आहे आपल्या. दोडकं शिजले का आधी बघूया आपण. आपलं दोडकं कोवळच होतं, त्याच्यामुळे ते पटकन शिजलं बघा वाफेवरती. मी आता गॅस घालवते आहे आणि दोन मिनिटं आपण झाकून ठेवूया आणि नंतर सर्व करूया. आपलं भरलं दोडकं तयार आहे, सोपं आणि चवदार. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.